દિવસ થોડે દેવજ જાસ્ત ઠિકાણી જતાવ હાથો પ્રયત્ન મહારાષ્ટ્ર માટે રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પક્ષ માધ્યા નેતૃત્વાખા ઉદ્ધવ ઠાકરે નેતૃત્વ શિવસેના અને કોંગ્રેસ પક્ષ નાના ફતુરે अध्यक्ष आणि इतर छोटे मोठे काही जावे खर्च या सगळ्यांना घेऊन आम्ही एक या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत पूर्वी किती जागा लढायच्या याची जवळपास सगळी चर्चा झालेली जी थोडं काही जागा शिल्लक आहेत त्याच्यामध्ये आमचा प्रयत्न असा आहे की सकाळ आंबेडकर सहभागी झाले तर त्यांच्या संस्थ पक्षालासुद्धा काही जागा द्याव्यात आणि एकत्रित ही निवडणूक आपण समोर जाऊन लादवावी पण त्याच्या आधी आम्ही सगळ्यांनी काम सुरू केलं आहे असं उदाहरणार्थ श्री उद्धव ठाकरे विदर्भात आहेत आणखी काही ठिकाणी आहेत मी पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जाहीर सभा घेतल्या काँग्रेस पक्षाचा सभा चालू आहे ही प्रक्रिया जी निवडणुकीची आहे ती वेळ मर्यादित असल्यामुळं आम्ही सुरू करून कामाला लागलेल आहोत आणि असं दिसतं साधारणतः लोकांचा कौल हा आमची जी आघाडी आहे त्या आघाडीला अनुकूल असा प्रकारचा आहे विशेषतः शेतकरी वर्ग अतिशय अस्वस्थ आहे आणि सत्ताधारी पक्षावर त्यांची फार नाराजी दिसते आता इथे आल्याच्या नंतर हा जिल्हा असो धुळे जिल्हा असो किंवा सातारा जिल्हा असो या सगळ्या भागामध्ये जिथे कांदा होतो पुणे जिल्हा तर त्या सगळ्या कांदा उत्पादकांच्यासुद्धा या उद्देशी प्रचंड नाराजी ऊस हे महाराष्ट्राचं महत्त्वाचं पीक आहे ऊसाच्या संदर्भात आणि विशेषतः इथेनॉल आणि बाकी जे पदार्थ तयार करतात चे उद्देश केंद्र सरकारचं धोरण धर्सित आहे आणि त्यामुळे तोही शेतकरी नाराज आहे आणि राज्याच्या काही भागामध्ये अन्य पिकं जे घेतात त्या पिकांच्या उद्देशा किमती हाही प्रश्न काळजी करण्यासारखा असल्यामुळं तोही शेतीचा वर्ग अस्वस्थ आहे एका बाजूने शेतकरी वर्ग हा अस्वस्थ दिसतो आणि दुसऱ्या बाजूने बेरोजगारी महागाई या सगळ्या मध्यम मध्यमवर्ग आणि तरुण फिरी हीसुद्धा अस्वस्थ आहे आणि त्यामुळं एकंदर या सगळ्या धोरणांचा परिणाम उद्याच्या निवडणुकीमध्ये दिसेल आणि त्याची किंमत सत्ताधारी पक्षाला दा द्यावी लागेल असं परिणाम किती आम्हाला सत्ताधारी पक्षाला सांगण्यासारख्या काही गोष्टी नाहीत आणि त्यामुळे त्यांचं एकंदर कामकाज जे आहे ते विरोधी पक्ष म्हणजे आम्हाला लोकांचं एका वेगळ्या पद्धतीनं हल्ला करण्याची त्यांची पावलं दिसते काँग्रेसने एका प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की अलीकडे ईडी सी बी आय आणि तत्सम ज्या संघटना आहेत त्याचा वापर हा विरोधकांच्यावर मोठ्या प्रमाणात केला जातो आता तो वापर करताना ज्या लोक कोर्टात जातात तर कोर्टाचा निकाल सरकारचे युद्ध लागतो उदाहरण झालं तर कर्नाटकमध्ये तिथले उपमुख्यमंत्री आहेत त्यांना अटकही केली होती त्यांच्या विधीचे खरे भरले होते पण सरच त्यांच्या संबंधीचा आला आणि त्या केसमध्ये काही दम नाही अशी भूमिका न्यायालयानं घेतली आम्ही त्याचा एक अभ्यास केला ये एक <coughs> या ईडीच्या संदर्भात जर बघितलं तर दोन हजार पाच ते दोन हजार तेवीस याच्यात दोन सरकार येऊन गेली आम्हा लोकांचं सरकार होतं आणि आता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार हेही त्या ठिकाणी या सतरा वर्षामध्ये पाच हजार नऊशे सहा ईडीच्या केसेस या झाल्या आणि त्याचं डिस्पोजल पॉईंट ट्वेंटी फाय पर्सेंट आहे आणि कन्वेक्शन पॉईंट फॉर्टी पर्सेंट आहे याचा अर्थ केवळ केसेस करायच्या असं करायचं तुरुंगात टाकायचं महिन्या महिने घालायचे जसं संजय राऊत यांना काही महिन्याच्यासाठी टाकलं किंवा अनिल देशमुख यांच्यासंबंधाची केस केली आणि त्यांनी काहीतरी शैक्षणिक संस्थेला कोणती देणगी घेतली अशा प्रकारचा आरोप करून त्यांना तो जातात पण नंतर असं दिसतंय की त्यांचा जो आरोप केलेला होता त्यामध्ये काही फारसा दम नाही आता दोन हजार चौदाला हे लोक सत्तेवर आले त्याच्या आधी आम्ही सत्तेवर होतो दोन हजार चौदानंतर मोदी साहेब सत्य आल्याच्या नंतर एकशे एकवीस लोकांची चौकशी त्यांनी केली ईडीच्या संदर्भात त्या एकशे एकवीसमध्ये एकशे पंधरा हे विरोधी पक्षातले होते याचा अर्थ ईडी ही फक्त विरोधी पक्षासाठी वापरली ज्यांच्या विरुद्ध वापरले त्याच्यामध्ये काँग्रेस चोवीस तृणमूल काँग्रेस एकोणीस एन सी सी अकरा शिवसेना आठ डी एम के सहा विजू जनता दल सहा आर जे डी पाच बी एस पी पाच समाजवादी पक्ष पाच सी डी सी पाच ए ए सी तीन या प्रकारे या झाल्या म्हणजे भाजप सत्ता आल्यानंतर आठ वर्षात एकशे एकवीस नेत्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि त्याच्यामध्ये एक मुख्यमंत्री एक माजी मुख्यमंत्री विविध विरोधी पक्षाच्या सरकारमध्ये चौदा मंत्री चोवीस खासदार एकवीस आमदार सात माजी आमदार असे हे आकडे याच्यातनं दिसतं आणि ईडीकडून कारवाई झालेल्यामध्ये एकाही भाजप नेत्याचा समावेश नाही यावेळी भाजप ज्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी प्रवेश केला त्यांची चौकशी थांबवली उदाहरणार्थ हसन नशी प्रताप सरनाईक यामुळे वरे। जाधव वगैरे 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 म्हणजे त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की हा सवन ईडीचा वापर हा केवळ विरोधी पक्षांच्या केलेला आहे आणि काँग्रेस म्हणजेच युपीए पी ए राज्य होतं याच्यातूनही होतं त्या काळात राजकीय हेतूनं कारवाई केलेली नाही युपीएच्या काळात कारवाई किती झाली याची अखेर सांगतो मी दोन हजार चार ते दोन हजार चौदा काँग्रेस पाच तृणमूल काँग्रेस सात डी एम के चार भाजप तीन एस पी दोन विजू जनता दल एक याचा अर्थ हा स्पष्ट होतो की भाजपच्या तीन लोकांच्यावर दहा वर्षात केसेस केल्या याचा अर्थ आम्ही लोक सत्तेमध्ये असताना विरोधकांच्यावर सत्तेचा गैरवापर न करता आम्ही राज्य चालवलं आणि यावेळी मोदींच्या काळामध्ये एकशे एकवीस लोकांच्यावर त्यांनी ईडीचे खर्चे होते आणि त्यामुळं

आता उदाहरणार्थ उत्तर प्रदेश समाजवादी पक्ष हा महत्त्वाचा पक्ष उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस आणि समाजवादी पक्ष यांच्यात अंडरस्टँडिंग झालं दिल्ली दिल्लीमध्ये केजरीवाल यांच्या नेतृत्वाखालचा पक्ष तिथं काँग्रेस आणि त्यांच्यात एक वाक्यता झाली पंजाब तिथं केजरीवालाचा पक्ष तिथं काँग्रेस आणि हे एकत्र आले महाराष्ट्राचं उदाहरण मी सांगितले असा एका कारणाच्यासाठी आम्ही सांभाळत तिथे इतकाही प्रश्न हा सौश आहे दक्षिणेमध्ये एक दोन ठिकाणी इसू आहेत आणि पश्चिम बंगालमध्ये इसू आहेत तिथे आम्ही डायलॉग करतो आहोत आणि आमचा प्रयत्न आहे की तिथेही एक वाक्याचा आणजे असं की एक अल्पसंख्याक समाज जो आहे त्याच्यावर दबाव आणण्याच्या संबंधीचा हा कार्यक्रम आहे मायनॉरिटी आणि या लोकांची होती त्यांना एक मेसेज द्यायचा आणि तो मेसेज द्यायचा हा प्रयत्न आहे आमचा काय अनुभव तसा नाहीत नाही मग तुम्हाला सांगितलं की ते आम्ही फायनल करायला थांबलं तर त्यांच्यासाठी आमची इच्छा आहे की त्यांनी यावं त्यांच्या काही रास्त तक्रारी असतील त्याची नोंद आम्ही घ्यायला तयार त्याच्यात क्रेक्टिव्ह ॲक्शनसुद्धा घ्यायची आमची तयारी आज राज्यामध्ये ही एक वाट्यता करणं आवश्यक आहे कारण प्रकाश आंबेडकर सातत्याने एक गोष्ट सांगतात की मोदीचं राज्य घालवलं पाहिजे त्यामुळे त्या विचारावर औषध त्यांच्यात साम्य आहे आणि त्यामुळे जागेच्या प्रश्नांना काही इश्यू असेल तर तो सामान्यस्याने सोडावा असा आमचा प्रयत्न

फुटून भाजपा बरोबर जाणार नाही असं मला रायटिंग मध्ये द्यावं दे अशी देखील त्यांची मागणी आहे आणि त्यामुळे तशी मागणी त्याची आमच्याकडे काही केली त्यांच्या मुलांना उमेदवारी देऊ नये ही देखील त्यांची मागणी घराणेशाहीचा जो आरोप केला जातोय आमच्याकडे त्यांनी जे मुद्दे मांडले त्याच्यात आपण म्हणता तो मुद्दा नव्हता ही गोष्ट कशी आहे की जागेच्या संबंधी त्यांनी काही भूमिका अग्रही मांडली आणि त्यांनी हेही सांगितलं

सर सरळ असं आहे की इलेक्शन कमिशन नेमण्याच्यासाठी पूर्वी एक यंत्रणा होती त्या यंत्रणेमध्ये प्रधानमंत्री सेंट्रलचे आणखी एक कॅबिनेट मंत्री आणि विरोधी पक्ष नेता आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश आता केंद्र सरकारने हा नियुक् करण्याच्या संबंधीची यंत्रणा आहे त्याच्यात बदल केले आणि त्याच्यातून सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश यांना काढून टाकले खरं म्हणजे तर चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांना त्या ठिकाणी ठेवण्यात काही अडचण नव्हती पण आता स्थिती काय राहिली विरोधी नेता एक प्रधानमंत्री दोन आणि सिनियर कॅबिनेट मंत्री तीन या तिघांनी निर्णय घ्यायचा तिघाचे दोन त्यांचे त्यामुळे विरोधी पक्ष नेत्याचा मताला काय अधिकार तिथे राहणार नाही आपल्याला हवंच तसं त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी याचा बंदोबस्त मोदी साहेबांनी केलेला आहे आता बघूया आम्ही जे यापूर्वी आता यात्रा तिथं तिथं गेली तिथं वेगळा आला अनुकूल आला उदाहरण सांगायचं झालं तर कर्नाटकामध्ये भाजपचं राज्य होतं आणि कर्नाटकातनं ही यात्रा राज्याच्या नंतर निवडणूक झाली तिथं सरकार बदललं तिथं आज काँग्रेसचं सरकार झालं साहेब देशातले खासदार पक्ष सोडून विरोधी पक्षामध्ये प्रवेश करताय मोदींची करत आहे ते आहे का असं आपल्याला वाटत दोन राज्यातले खासदारांनी विरोधी पक्षात प्रवेश केलाय स्टँडिंग खासदारांनी साहेब बारामतीच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय त्याच्यात एक ट्विस्ट आलाय की विजय शिवतरांनी आता निवडणूक लढवण्याची घोषणा केलेली आज काही वेळापूर्वी की ते विरोधी पक्षातच एकना होते एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे जे प्रतिनिधी होते आता निवडणुकीत त्यांनी चांगली मतं घेतली होती त्याच्या आधी ते निवडूनही आलेले होते आणि आता विरोधकांच्या संघटनेमध्ये ते गेली काही वर्ष काम करतात आणि त्यांनी हा निर्णय लढायचा निर्णय घेतला आहे आता बघूया त्याचे काय फायदा होतील कोणा होतील पण त्यांना फलिविधी मत आहेत आणि त्यांचा जो मतदार आणि कार्यकर्त्यांचा संथ हा महाविकास आघाडीचा नाही फक्त ते मागच्या काही दिवसांपासून काँग्रेसचे नेते भाजपमध्ये जात आहेत आज नंदुरबारचे माजी मंत्री वळवी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला खर तर राष्ट्रवादी फोडली आधी शिवसेना फोडली तर काँग्रेस पण या अशा नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश करून घेऊन फोडण्याचा एक प्रयत्न आहे असं आपल्याला वाटतंय साधारणतः केंद्र सरकारमध्ये सत्तेमध्ये जे आहेत त्यांनी ठिकाणी थीक विरोधी पक्ष फोडता कसा येईल किंवा अंतिम त्याचा हल्ला कसा करता येईल त्याच्यात अशी कार्यक्रम त्यांनी केले आहे आणि करतायत त्याचा हा भाग आहे आणि नंदुरबारचं जे उदाहरण सांगितलं त्याचं काय मला फारसा आश्चर्य वाटणार आहे आणि त्याच्या कारण पक्ष बदलायचा अनुभव त्या गृहस्थाना बऱ्यापैकी आहे केलं असे प्रश्न गोष्ट नाही त्यांनी सांगितली की पन्नास वर्ष हा माणूस महाराष्ट्रावर असतो आता महाराष्ट्राच्या जनतेनं पन्नास वर्ष माणूस निवडून दिला असेल तर त्यांचा आम्हाला आणि पन्नास वर्ष एका राज्याच्या एका नेत्याला लोक निवडून देतात याचा अर्थ त्यांनाही समजला पाहिजे माझी खासदार हरिश्चंद्र चव्हाण राष्ट्रवादीच्या आपल्या शरद पवार या पक्षातून लढण्यासाठी इच्छुक आहेत अशी चर्चा चालू आहे अशी काही चर्चा नाशिक आपण नाशिकची जागा उद्धव ठाकरे गटाकडे पण आपल्या पक्षामध्ये पण काही उमेदवार आहेत ते इच्छुक आहेत इच्छुक असतात आहेत माझ्याशी बोलतात त्याच्यात काही गैरवाय नाही राजकारणामध्ये संघटनेमध्ये जे काम करतात त्यांच्या इच्छामध्ये इच्छा असते आपण कॉन्सकर आणि ते आपल्या पक्षातल्या मागणी करतात त्याची माझ्या कधी केली आम्ही त्यांना समजून सांगू आपण दिंडिस्त्री mm. जागा घेऊतोय दुसऱ्या जागेवर आपल्या सरकारी विषयांचा विचार झाला आहे तो आपण कसा यशस्वी सरकारने करून त्यांनी माझ्याशी चर्चा केली कारण काँग्रेस धरले आणि त्यांची टीम घेऊन भेटून गेली आणि आमच्या सरकारांशी याच्यात यापूर्वी चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये आमच्या लोकांचा प्रस्ताव त्यांच्यासाठी आहे की विधानसभेला त्यांना जागा शोधायची आणि विधानसभेला आम्ही त्यांच्यासाठी जागा शोधायची तयारी ठेवली या जागेच्या संबंधी आम्हाला सहकार्य करावं उमेदवारांनी काही वेळापूर्वी असं म्हटलंय की मी महायुती झाल्यानंतर अजित पवारांना सत्कार केला सन्मान केला पण त्यांचं उमटपणा कमी झाला नाही

आम्हाला आनंद आहे का नाही हे कसे <laughs> जात हे मनसे नेते वसंत मोरे सा <laughs> यांनी <laughs> काल पक्षाचा राजीनामा दिलेला आहे मध्यंतरी ते आपल्याला भेटून गेलेला आहे आपल्या संपर्कात ते आहेत किंवा अजिबात वाटत मला भेटले ही गोष्ट खरी आहे मला ते एवढ्यासाठी भेटले की ते जिथं राहतात त्याच्याजवळ एक तिला ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडवर रिझर्वेशन बदलून काहीतरी अन्य कामासाठी ते ग्राउंड द्यावं असा निर्णय महानगरपालिकेत घेतला जातो हा मुलांच्या दृष्टीने योग्य नाही आणि स रिझर्वेशन बदलू नये हे सांगण्याच्यासाठी निवेदन त्यांनी मला दिले दुसरा विषय कधी चर्चा केली राज ठाकरे ठीक आहे त्यांनी केलं म्हणजे असं एक पण म्हणे या दोघांच्या भावाचं एक वाटत आहे असं नाही वसंत काल पक्ष सोडताना असं म्हटलं होतं की पुण्यामध्ये मनसेची ताकद मोठी आहे सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून मनसे होती आपल्याला तर समजा जर ते मनसे म्हणून लढल्या तर त्यांचं आव्हान होतं का मनसेचं पुण्यामध्ये मनसे ही सेकंड लार्जेस्ट पार्टी होती पुण्यामध्ये असं काल वसंत मोरे पत्रकार परिषदेत म्हटलंय तर समजा लोकसभा लढल्या तर ते काय आव्हान होतं का मनसेच म्हणजे आज तिथे लढणार आहे

सगळ्यांनी मिळून नाव सुचवलेले एक शिक्षक आहेत आणि त्यांचं नाव देखील चांगल्या त्या भागात समाजामध्ये हो त्यांचं नाव कक्षाच्या सगळं आलेले आणि एक वर्षाने आलेले बाकी सगळे झाले आंबेडकरांच्या संबंधी एकदा चर्चा करावी लागेल पुढच्या दोन तीन दिवसात तेच नाही एकदा आंबेडकर हा विषय क्लिअर झाला सांगितल्या आपल्याला सांगू नाही असं काही त्यांनी त्यांनी एक यादी दिली सोळा लोकांची आणि हे सांगितले की ह्या सगळ्या जागांनी मागत नाही पण आमचं काम तिथे आणि आमचं काम तिथे तिथं किती